उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे शहरातील मुख्य छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळा असलेल्या पारोळा रोड परिसरात झुकलेल्या व धोकादायक ठरणारे विजाचे खांब स्थलांतरित करण्यासाठी महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी मर्यादित कडून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली. अपघातापासून बचावासाठी व विजेच्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असलेल्या या कामाची सुरुवात होताच परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून M S E D C एलच्या अधिकाऱ्यांचा सत्कार करून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या कामाच्या सुरुवातीला M S E D C एलचे सहाय्यक अभियंता भावने साहेब, कंत्राटदार अभिजित पाटील व इंद्रजित पाटील तसेच कर्मचारी कुणाल वाघ, लोकेश वराडे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. झुकलेले पोल वाहतुकीस अडथळा निर्माण करत होते, तसेच अपघाताचा धोका वाढणारे होते. त्यामुळे ते पोल तातडीने बदलण्याची गरज होती. ही बाब लक्षात घेऊन builders association of India Dhule शाखेचे उपाध्यक्ष इंजिनियर अक्षय प्रमोद मुंडके यांनी पाठपुरावा करून दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी लेखी विनंती केली होती. त्यास एम एस डी सी एलचे सकारात्मक प्रतिसाद दिला होता. आज या कामाची प्रत्यक्ष सुरुवात झाली. यावेळी सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी इंजिनियर अक्षय प्रमोद मुंडके, संदीप चौधरी, अनिल भडांगे, अशोक ओस्तवाल, अनिल बडगुजर, कांतीलाल वडनेर, श्री वाडिले, शेखर सोनार, सतीश खोंडे यांच्यासह परिसरातील नागरिक व पत्रकार बांधव उपस्थित होते. नवीन सुरक्षित पोल बसवण्याचे काम लवकरच पूर्ण होणार असून यामुळे परिसरातील विजेचा पुरवठा अधिक सुरळीत आणि सुरक्षित होणार आहे. नागरिकांनी एम एस ई डी सी एलच्या वेळेवर घेतलेल्या निर्णयाचे स्वागत केले आहे.
जय श्रीराम. मी इंजिनियर अक्षय प्रमोद मुंडके. आम्ही सर्व बडगुजर प्लॉट परिसरातील व पारोळा रोड परिसरातील नागरिक आहोत. बरेच वर्षापासनं इथे समस्या होत होती व झुकलेले पोल इथे आढळलेले होते आणि काही ते झुकलेले पोल काही गाड्यांनी ठोकून झाल्यामुळे झालेले होते, अपघात झाले होते, बऱ्याच लोकांचा इथे जीव गेलेला होता. आणि ही सगळी समस्या गांभीर्याने लक्षात घेत आम्ही सर्वांनी नागरिकांनी बावणे साहेब सहाय्यक आयुक्त आणि तसेच कार्यकारी अभियंता, मुख्य अभियंता जळगाव या एम एस सी बीच्या सर्व अधिकाऱ्यांना आम्ही पत्रव्यवहार केला आणि फक्त अवघ्या पंधराव्या दिवसाला आज हे काम सुरू झालेलं आहे. दोन जुलैला आम्ही पत्र दिलं आणि एम एस सी बीचं इतकं तत्पर काम बघून आम्हा सर्व नागरिकांना इतका आनंद झालेला आहे आणि त्याकरता आम्ही त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याकरिता आज त्यांना त्यांचा सत्कार सगळ्या नागरिकांच्या मार्फत इथे करण्यात आलेला आहे. आणि सोबत कॉन्ट्रॅक्टर आमचे अभिजितजी पाटील यांनी देखील आमच्या विनंतीस मान देऊन ताबडतोब काम सुरू केलेलं आहे. आता तुम्हाला इथे जो पोल दिसतो, जो झुकलेला आहे, तो सुद्धा आता इथे नसणार आहे. त्या पोलची जागा बदललेली आहे आणि इथलेच नागरिक आमचे अशोक काका जैन आणि एलमामे परिवार यांनी सपोर्ट केलेला आहे. त्या पद्धतीने आता इथे कोणताही अपघात होणार नाही याची काळजी सगळ्या नागरिकांच्या वतीने आणि खास करून एम एस सी बीच्या वतीने घेण्यात आलेली आहे. त्याकरता सर्वांमध्ये एम एस सी बीचे धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.